मित्रांनो, कोंबडी पालनाची सुरुवात ही योग्य प्रकारे कशी केली पाहिजे हीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट बघितलात तर तुम्ही सुद्धा म्हणाल की हो, कोंबडी पालन हे फायदेशीर आहे. कारण जेव्हा <clears throat> या फील्डमध्ये, या व्यवसायामध्ये 90% लोक जे उतरतात त्यांना ही योग्य अशी माहितीच नसते, त्यामुळे लोकांना अखेर हा लॉस घ्यावा लागतो. त्यामुळे या व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन काही काही लोकांचा बदलतो. तसेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझा 2 वर्षांचा अनुभव, तसेच मी या व्यवसायामध्ये घेतलेले प्रशिक्षणसुद्धा, याचा दोन्हींचा तुम्हाला एक आराखडा घेऊन तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी हेही सांगणार आहे की हा व्यवसाय आपण कमी खर्चामध्ये कसा करू शकतो. तसेच आत्ता तुम्ही बघायला गेलात तर जेव्हा तुम्ही कुक्कुटपालनाची सुरुवात कराल तेव्हा तुम्ही कोणती जात निवडली पाहिजे. तर मी जेव्हा ही कुक्कुटपालनाला सुरुवात केली होती तर मी गावठी पक्षापासून सुरुवात केली होती आणि आज आपण पण गावठी पक्षीच सांभाळतोय, कारण आता आपल्याकडे गावठी पक्षाला ही मागणी भरपूर आहे, तसेच त्याची किंमतसुद्धा भरपूर आहे. तर तुम्हीसुद्धा गावठी पक्षीच निवडा, कारण याला किंमत चांगली आहे आणि मार्केटला डिमांड पण चांगली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की आपण ही सुरुवात कोंबड्यांपासून करावी की पिल्लांपासून. तर माझं प्रामाणिक मत असं आहे की तुम्ही जर कोंबड्यांपासून सुरुवात करायला गेलात तर खर्च असा अवाढव्य होतो. कारण आज तुम्ही बघायला गेलात तर एका कोंबडीची किंमत जवळजवळ 400, 450 ते 500पर्यंत या किमतीच्या अशा कोंबड्या आपल्याला मिळतात. तर या प्रकारे तुम्ही सुरुवात जर केलीत कोंबड्यांपासून मोठ्या, जर तुमचा बजेट असला तर तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुमचा बजेट कमी असेल तर तुम्ही नक्कीच ही सुरुवात पिल्लांपासून करा. कारण आज एका दिवसाच्या पिल्लाची किंमत म्हणजे गावठी पक्षाच्या ती जवळजवळ 35 ते 40, काही काही ठिकाणी 45 सुद्धा रुपयासुद्धा किंमत आहे. तर आपण 35 रुपयांनी पकडू, तर समजा तुम्ही 100 पिल्ले घेतली <clears throat> तर त्या 100 पिल्लांची जवळ किंमत होते जवळजवळ ही 3500 रुपये. पण हेच जर तुम्ही मोठ्या कोंबड्या 100 घ्यायला गेला असतात तर त्याची किंमत जवळजवळ 40 ते 50 हजारापर्यंत गेली असती. त्यामुळे तुम्हाला एका दिवसाची पिल्ले घेऊन हे व्यवसायात उतरलेलं परवडेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला 100 किंवा 200 पिल्लं घ्या. जरी तुम्ही 200 पिल्लं घेतलीत तरी तुमचा खर्च हा पिल्लांचा फक्त 7,500 ते 8,000 एवढाच खर्च होणार आहे आणि तुम्हाला पक्षीसुद्धा जास्त मिळणार आहेत. तसेच जे पैसे उरलेले असतील तर त्यांचा तुम्ही खाद्यावर खर्च करू शकता, तसेच लसीकरणावर, औषधांवरती, तसेच त्यांना लागणाऱ्या ब्रूडिंगचं सामान, तसेच लाईट बिल यावर देखील हा खर्च व्यवसायामध्ये या होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला माहीत नसेल की लहान पिलांची काळजी ही पहिल्या दिवसापासून ते एका महिन्यापर्यंत म्हणजे 30 दिवसापर्यंत ही काळजी कशा प्रकारे घेतली जाते, त्यांना दररोज कोणतं कोणतं खाद्य द्यावं लागतं किंवा कोणतं मेडिसिन द्यावं लागतं, हे जर तुम्हाला नीट माहिती नसेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आपण यावरती पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवू.
मित्रांनो, या व्यवसायामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा पण की जेव्हा आपले नवीन मित्र या व्यवसायामध्ये उतरतात <clears throat> तेव्हा ते समजा त्यांनी 200 पिल्लं आणले असतील तर ते त्यावरती प्रॉफिट देखील 200 पिल्लांचाच म्हणजे काढतात. शेवटला गणित हे 200 पिल्लांचंच करतात. पण असं नाही मित्रांनो, या व्यवसायामध्ये मॉर्टॅलिटी हा सुद्धा एक भाग आहे आणि ही पिल्लांची मॉर्टॅलिटी ही या व्यवसायामध्ये होतच असते. तर त्यामुळे समजा तुम्ही 200 पिल्लं आणली आणि त्यातली समजा 170 पिल्लं जगली, म्हणजेच 25 ते 30 किलो तुमची मेली, तरी कसं गणित होते लक्षात ठेवा. समजा एक कोंबडी मोठं होईपर्यंत जवळजवळ 4 ते 4.5 किंवा 5 किलो हे खाद्य खाते आणि समजा आता मार्केटमध्ये रेडीमेड खाद्याचा जो खर्च आहे म्हणजे 1 किलोचा रेट आहे तो जवळजवळ 34 रुपये किलो असा आहे. आणि समजा एका कोंबडीने मोठं होईपर्यंत 5 किलो खाद्य खाल्लं तरी हा खर्च जवळजवळ 170 रुपयाचा होतोय. आणि बाकी उरलेला खर्च तुमचा मेडिसिनचा, तसेच लसीकरणाचा आणि त्याच्या ब्रुडिंगचा, लाईटचा असा हा देखील खर्च असतो. म्हणजे समजा एका कोंबड्याला तुम्हाला 200 रुपये खर्च आला मोठं होईपर्यंत आणि तुमच्या फक्त जगल्यात तुमच्या 170 कोंबड्या, तरी तुम्हाला या सगळ्या कोंबड्यांचे जवळजवळ हे जवळ 70 ते 75 हजार रुपये असं गणित होतं. पण हे जर तुम्ही सगळा खर्च मायनस केला तरी तुम्हाला शेवटला 35 ते 40 हजार रुपये हमखास उरतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, या व्यवसायामध्ये बाकीचा हिशोब करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या व्यवसायामध्ये सर्वात मोठा जास्त हा खर्च असतो म्हणजे खाद्याचा. जर तुम्ही खाद्याचा खर्च जर कंट्रोल केला तर तुम्ही प्रॉफिटमध्ये अजून वाढ करू शकता. म्हणजेच तुम्ही या कोंबड्यांना तुम्ही हिरवा चारा, घरगुती खाद्य, अजोला वगैरे, परत व्हेजिटेबल वेस्ट अशा प्रकारचं जर खाद्य दिलं तर तुम्ही प्रॉफिटमध्ये अजून वाढ करू शकता. तसेच मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे हे पण नक्की सांगून ठेवा कमेंट बॉक्समध्ये. तसंच मित्रांनो, कोंबडी पालन हा व्यवसाय क्वांटिटीचा आहे, म्हणजेच जेवढी तुमची क्वांटिटी जास्त असेल तेवढं तुम्हाला प्रॉफिट हा अखेर जास्त असतो, पण त्याचं मॅनेजमेंट करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर पहिले तुम्ही जेव्हा ह्याची सुरुवात कराल तर ती कमी पक्षाने करा, जेणेकरून तुम्हाला पहिल्या 6 महिन्यात त्याचा योग्य अनुभव येईल आणि त्यानंतर तुम्ही हे जे कोंबडी पालन आहे ते मोठ्या संख्येमध्ये करू शकता. आणि तुम्हाला या कोंबडी पालनासाठी शेड कसं बनवायचं आहे ते पण कमी खर्चामध्ये, हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, या व्यवसायाचं गणित जर तुम्हाला नीट कळलं असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आत्तासाठी बाय बाय.